मी माझी मुलगी पुण्यामध्ये असते.
नमस्कार.
ती प्रेग्नंट आहे आता.
बरं.
तिला उलटी मळमळचा खूप त्रास होतो आहे.
बरं.
त्याच्याबद्दल काय केलं पाहिजे?
पहिल्यांदा गरोदर आहे?
हो, पहिल्यांदा गरोदर आहे.
बरं. कसं असतं ताई, मुळामध्ये प्रेग्नन्सी राहिल्यानंतर मळमळ होणं, उलटी होणं हे खूप स्वाभाविक आहे. तर त्याबद्दल फार काही काळजी करावं, टेन्शन घ्यावं असं नाही आहे. पण मला एक सांगा, ती आहार व्यवस्थित घेते ना?
हो, तिचा आहार आत्ता सध्या तिला खाऊसुद्धा वाटत नाही आहे. मळमळते ना, त्याच्यामुळे तिला जेवणच जात नाही.
बरं. मग आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, की तिला मळमळ होते, उलटी होते. अर्थातच तिचं खाणं हे कमी झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा त्रास काय असतो, की ज्यावेळेला उलटी होते, ब्लड प्रेशर कमी होतं आणि इलेक्ट्रोलाइट सुद्धा आपल्या शरीरातले बरेचसे कमी होतात. मग पहिलं कर्तव्य आपलं आहे, की आपलं हायड्रेशन म्हणजेच काय, की पाणी पिणं किंवा बऱ्याच वेळेला असं असतं, की पाणी जात नाही, मग वेगवेगळ्या स्वरूपामध्ये पाणी आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे. खूप वेळेला असं असतं, की ज्यावेळेला थंड किंवा तत्सम काही जर खाल्लं तर त्यातल्या त्यात त्रास कमी होतो. मग काय असतील, स्मूदी असतील, शेक असतील, ज्युसेस असतील, तर हे तुम्ही पहिल्यांदा तिला सांगा, की हे केलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं काय आहे, की प्रेग्नन्सी असताना जे बीटा HCG नावाचं जे काही हॉर्मोन आपल्या शरीरामध्ये तयार होतं, तर त्याच्यामुळे खूप मळमळ आणि उलटी होते. कदाचित 2 प्रेग्नन्सी आहेत का? कदाचित जुळं, तिळं हे आहे का? तर हे आपल्याला पाहिलं पाहिजे. आता अशक्तपणा तर येतोच. मग आपण काय करायलाच पाहिजे किंवा तिला तुम्ही काय सांगायला पाहिजे, की थोडं-थोडं का असेना, पण सारखं तू खात राहा. म्हणजे अगदी 1 ते 1.5 तासाच्या अंतरावरती तू काहीतरी खाल्लं पाहिजेस. तू एका वेळेला जर खाल्लंस तर ते उलटी होऊन सगळं पडणार आहे. मग छोटं-छोटं का असेना, पण खूप वेळेला खा. आपण आलं आणि आल्याचा जर वापर जर केला, तर मळमळ आणि उलटी खूप प्रमाणामध्ये कमी होतं. मग आता तुम्ही म्हणाल, की आलं काय देणार? तर मग आपण आल्याचे चाटण तयार करू शकतो, जेवणामध्ये आल्याचा वापर करू शकतो, आल्याचा चहा करू शकतो. तर आल्याचा हा अतिशय सुंदर वापर आहे, की ज्याच्यामध्ये तिची मळमळ आणि उलटी कमी होते. आता जेवणामध्ये काय घ्यावं? तुम्ही मगाशी सांगितलं तिला जेवण जात नाही. मग ह्याच्यामध्ये काय आहे, की आपल्याला लो कार्बोहायड्रेट आणि हाय प्रोटीन शरीरामध्ये गेले पाहिजेत. म्हणजेच काय, की चपाती, भाकरी जर खाल्ली तर तिला जास्ती त्रास होणार आहे. मग जर असं चवीला चटपटीत असेल, पण प्रोटीनयुक्त असेल, तर मग काय असतं, तर मोड आलेले कडधान्य असेल, त्याच्या उसळी केलेल्या असतील किंवा आपण भेळ केलेली असेल, तर हे मात्र तिच्या पोटामध्ये जाणं हे तेवढंच गरजेचं आहे. तर मला असं वाटतंय, की तुम्ही हे तिला सल्ला द्यावा. ती तिथे तिने दवाखान्यामध्ये दाखवलेलं होतं?
नाही, आणखी दाखवलं नाही मी.
बरं. मग तिला सगळ्यात आधी डॉक्टरांचा सल्ला घेणं हे तेवढंच गरजेचं आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं डॉक्टर जे काही औषधं देतील, तर ते मात्र वेळेमध्ये घ्या, पाणी भरपूर प्या, आहार व्यवस्थित घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झोप चांगली पाहिजे. एकदा व्यवस्थित 8 तासाची झोप झाली, तर त्यातल्या त्यात त्रास सहन करण्याची कॅपॅसिटी ही आपली वाढते.
आणि खूप वेळेला अगदी पहिल्यांदाच आहे. मग मुली पॅनिक होतात. तर मी म्हणेन की तिला योगासनं करणं किंवा मेडिटेशन करणं हे तेवढंच गरजेचं आहे, की ज्याच्यामुळे तिला हे सगळं प्रेग्नन्सी आणि त्याची जी काही लक्षणं आहेत ती सुसह्य होण्यासाठी मदत होते.